आज आपण उतार वयात कामी येतील अशा काही महत्त्वपूर्ण टिप्स बघणार आहोत. टिप नंबर एक, तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपीच्या निवासस्थानी राहा, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. टिप नंबर दोन, तुमचा बँक बॅलन्स आणि तुमची भौतिक संपत्ती ही तुमच्या जवळच सांभाळून ठेवा, वेळ आल्यावर हीच तुम्हाला कामी येईल. टिप नंबर तीन, कोणावरही आंधळं प्रेम करून आपली भौतिक संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याचा विचारसुद्धा करू नका, कारण प्रेमामध्ये माणूस मनाने विचार करतो, डोक्याने नाही. टिप नंबर चार बघूया. तुमच्या मुलांच्या वचनावर अवलंबून राहू नका की ती तुमची खास सेवा करतील, कारण काळ बदलल्याने कधीकधी इच्छा असून सुद्धा मुलगा किंवा मुलगी काहीही करू शकत नाही. टिप नंबर पाच बघूया. तुमच्या मित्रांमध्ये अशा लोकांचा समावेश करा की ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहायचे आहे, म्हणजेच तुमच्या शुभचिंतकाच्या जवळ राहा. टिप नंबर सहा बघूया. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका. कोणाकडूनही कुठलीही अपेक्षा ठेवू नका. अगदी स्वतःच्या मुला-मुलींकडूनही अपेक्षा ठेवू नका. टिप नंबर सात बघूया. तुमच्या मुला-मुलींच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीनं जगू द्या आणि तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. टिप नंबर आठ बघूया. म्हातारपणाच्या जोरावर कोणाकडेही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका, कारण आदर हा मनातून होत असतो, आपल्या वयातून नाही. टिप नंबर नऊ बघूया. शक्य असल्यास तुम्ही मुलांपासून वेगळे राहा. त्यांना त्यांचे आयुष्य जगू द्या. त्यांच्या खूप जवळ जाल तर तुम्ही कायमचे त्यांच्यापासून दुरावाल. टिप दहा बघूया. लोकांचे ऐका, पण काय ऐकायचे आणि काय सोडायचे हे फक्त तुमच्याच जवळ असते. तुमच्या स्वतःच्या स्वतंत्र विचाराच्या आधारेच निर्णय घ्या. टिप नंबर अकरा बघूया. तुम्ही पूजा अर्चना करा, पण देवापुढे सुद्धा काहीही मागू नका, कारण देवापुढे जर तुम्हाला काही मागायचंच असेल तर फक्त आणि फक्त धैर्य मागा. टिप नंबर बारा बघूया. स्वतःच्या तब्येतीची नक्कीच काळजी घ्या. तुमच्या दुःखाकडे फारसे लक्ष देऊ नका. वयानुसार काही शारीरिक त्रास होतच असतात. हे त्रास स्वीकारायला शिका. टिप तेरा बघूया. तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. टिप नंबर चौदा बघूया. दरवर्षी एक किंवा अधिक लहान सहलीला जा. त्यामुळे तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छा होईल.
टिप नंबर पंधरा बघूया. कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा. टिप नंबर सोळा बघूया. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला लागा. टिप नंबर सतरा बघूया. शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमचं अस्तित्व संपवून टाकेल. टिप नंबर अठरा बघूया. शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आणि कधी बोलायचं आहे. टीप नंबर एकोणीस बघूया. लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही, म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. टीप नंबर वीस बघूया. पूर्ण नऊ महिने लागले की तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतका हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावून चालला जाईल. टीप नंबर एकवीस बघूया. फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या. टीप नंबर बावीस बघूया. आकाशात उडणारा पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाही, कारण त्यांना माहीत आहे की आकाशात काही थांबता येत नाही, शेवटी जमिनीवरच यावे लागणार आहे. टीप नंबर तेवीस बघूया. आकाशात उडणारा पक्षीसुद्धा घमंड करत नाही, कारण त्यांना माहीत आहे की आकाशात काही थांबता येत नाही, शेवटी जमिनीवरच यावे लागणार आहे.
टीप नंबर चोवीस बघूया. कदर करा त्यांची जी मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रासच देणारे जास्त असतात. टीप नंबर पंचवीस बघूया. कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमचा विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही आणि ज्यांना तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधीच तुमचं पटणार नाही. टीप नंबर सव्वीस. कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाची फळं पण खातात आणि त्यांना दगडही मारतात. तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलवर नवीन असाल तर टीप आवडल्या असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.